नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. एकविरा अभिवादन मित्र मंडळ वतीने वाडेघर शाळेत स्वातंत्र्य दिवस साजरा. विद्यार्थ्यांच्या गुणगौरव करत शालेय साहित्यांचे केले वाटप. कल्याण पश्चिम येथील एकविरा अभिवादन मित्र मंडळाच्या वतीने वाडेघर येथील केडीएमसीच्या सावित्रीबाई विद्यालय या शाळेत भारताचा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. यावेळी या शाळेतील विद्यार्थ्यांना गुणगौरव करत त्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. एकविरा अभिवादन मित्र मंडळ अध्यक्ष डॉक्टर राजीव भोईर यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. एकविरा अभिवादन मित्र मंडळाचे यंदाचे पन्नासवे वर्ष असून त्यानिमित्त वर्षभर विविध कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून देशाचा स्वातंत्र्य दिन वाडेघर येथील शाळेत साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या उद्देशाने वाडेघर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी देखील देशभक्तीपर नृत्य नाटिका सादर करत जनजागृती केली. विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लागावी, जास्तीत जास्त अभ्यास करून चांगल्या गुणांनी विद्यार्थी पास होऊन आपल्या पुढील आयुष्यात यासाठी प्रत्येक इयत्तेतील पहिल्या तीन क्रमांकाच्या गुणवंत विद्यार्थ्यांना गुणगौरव करण्यात आले. या विद्यार्थ्यांना विशेष भेटवस्तू देण्यात आली. त्याचप्रमाणे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास, अखिल भारतीय साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्रवीण देशमुख, प्राध्यापक नागेश पवार, डॉक्टर स्वप्नील आहिरे, डॉक्टर कांचन आहिरे, समाजसेविका संजीवनी पाटील, नरेश पाटील, डॉक्टर यती फाटक आदीसह इतर अनेक मान्यवर वाडेघर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकविरा अभिवादन संस्थेने सुवर्ण महोत्सवानिमित्त या शाळेमध्ये खूप मोठा कार्यक्रम हा आयोजित केलेला होता. पहिली ते सातवी प्रत्येक अ, तीन विद्यार्थ्यांना त्यांनी पारितोषिके दिली. एवढंच नाही तर आपल्या कल्याणच्या अनेक सामाजिक कार्यकर्ते, आपले शत्रुघ्न भोईर असतील, डॉक्टर असतील, आमचे नागेशजी पवार असतील, इथले काही अ, अ, दुकानदार असतील, याच्या सगळ्यांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य हे सुद्धा या ठिकाणी आज दिलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांनी अत्यंत सुंदर रीतीने आपले कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आयोजित केले आहे. त्यांनी भाषणं केली, सुंदर गाणी म्हटली आणि या सगळ्यांमुळे वाडेघर गावामध्ये जी काही जनजागृती होती आहे त्याबद्दल मी अ, एकविरा अभिवादन अ, संस्थेचा फार मोठा आभारी आहे. त्यांनी या कार्यक्रमाला मला आणि कल्याणातल्या अनेक मंडळींना आवर्जून बोलवलं, त्याबद्दल मी डॉक्टर राजीव भोईर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
तर या महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.